टिटवाळ्यात गांजासह युवक पकडला, कल्याण तालुका पोलिसांची कारवाई. टिटवाळा परिसरात अंमली पदार्थांची बेकायदेशीर विक्री करणाऱ्यांविरोधात कल्याण तालुका पोलिसांनी धडक मोहीम राबवली असून या मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली आहे. गांजाचा साठा पकडण्यात यश आलंय. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर दिनांक तेवीस मे रोजी सायंकाळी आंबेडकर नगर मांडा टिटवाळा पश्चिम येथे पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकण्यात आला. या कारवाई दरम्यान दिशान दोस्त मोहम्मद खलिफा वय अठ्ठावीस यास ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान त्याच्याकडून एक किलो एकशे एकतीस ग्राम गांजा हस्तगत करण्यात आला आहे. सदर अंमली पदार्थ पोलिसांनी कायदेशीर प्रक्रियेने जप्त केला असून आरोपी विरोधात एन डी पी एस या कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अटक केल्यानंतर दिशानला न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यास सव्वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपीकडून गांजाचा पुरवठा कुठून आणि कोणाच्या माध्यमातून होत होता याचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणात आणखी काही आरोपींचा समावेश असण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. या घटनेमुळे टिटवाळ्यात अंमली पदार्थाचे जाळे पसरत असल्याचा संशयाला बळ मिळाले असून पोलिसांनी अशा प्रकारच्या मुसक्या आवळण्यासाठी विशेष पथक तैनात केले आहे. या घटनेमुळे टिटवाळ्यात अंमली पदार्थांचे जाळे पसरत असल्याच्या संशयाला समाजात अंमली पदार्थाचे विष पसरू नये यासाठी गावागावात अशा प्रकारच्या बेकायदेशीर हालचालींवर नजर ठेवा आणि संशयास्पद व्यक्तींबाबत तत्काळ पोलिसांना माहिती द्या असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले. Maharashtra update twenty four Titwala.